तिच्याकडे 70-80 मुली आहेत असं म्हणतात, 60-70 का 80 मुली आहेत, मी काय मोजलेलं नाही आहेत. पण तिच्या जर संस्थेमध्ये अनेक वेळा तिच्याकडे मी पुढारी आलेले पाहिले, छोटे मोठे नाही का गुंड गांड आलेले पाहिले तिथं मी. बरं, मग 70-80 मुली जर तुझ्याकडे आहेत, तर मग पुरुषाचं तुझ्या इथं काय काम आहे? आम्ही अनेक हां, दिसाड यायचे, रोज म्हटलं तरी चालते ना.
रोज यायचे पुरुष तिथे?
आताही तिथं ते आहेतच. आता जे संस्था चालक जर तिथं नाहीये तर मग पुरुषांचं काय काम आहे तिथं?
म्हणजे हे प्रकरण
त्यावेळेस ती इकडे तिकडे भटकत होती, तेव्हा ते नाट्य कुठे गेले होते?
त्यामुळे तुम्ही आसरा दिला, सहारा दिला.
बरोबर आहे का नाही? आणि दुसऱ्या महाराजाच्या सारीने ती माझ्याकडे आली, मग तेव्हा हा सानप कुठे गेला होता? हा सानप मुख्य डोमकावळा आहे त्यांच्या घरात. ह्याच्यामुळे हे सगळं बिघडत
कोण सानप? कोण आहे नेता? कोट्यवधी रुपयाची बिल्डिंग, करोड रुपयांच्या गाड्या.
4 मजली इमारत आहे त्याच्या शिवणपुलेवर. कशाला लागतो महाराजांना शिवपूल? कशाला लागतो?
वरती स्विमिंग म्हणजे स्विमिंग पूल आहे का?
वरती टेरीजला
स्विमिंग पूल
हा पवायचा. एक गुंठा जागा. दिवस गेले माझ्याच घरात, संस्था खोलली माझ्याच घरात. आणि दिवस गेल्यानंतर मग 4 महिने झाल्यानंतर मला असं कळलं की तिला दिवस गेले. तिथं तर लग्न नाही झालं, मग दिवस गेले कसे?
म्हणजे लग्न न होता दिवस गेलेले होते का?
हो.
जो अत्याचार मागच्या 2 जून रोजी झाला, महिन्याभरानंतर पोलिसात तक्रार देण्यात आली, पीडितेकडून उशीर लावला, मात्र त्रास असह्य झाल्यानंतर ह्या तक्रारी देण्यात आलेल्या होत्या. असा सगळा इथला प्रकार आहे. आळंदीच्या श्री संत भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्थेमध्ये अत्याचार झाला आणि या अत्याचारामुळं संबंध वारकरी संप्रदायामध्ये सध्या चिंतेचं वातावरण आहे. कुठंतरी वारकरी संप्रदायाला डाग लागतो का किंवा मग कुठंतरी वारकरी संप्रदाय बदनाम होतो का, या सगळ्या गोष्टीकडे आता पाहिलं जाऊ लागलेलं आहे, चर्चा होऊ लागलेली आहे. वारकरी संप्रदाय आणि आळंदी याचं फार मोठं नातं आहे. संबंध महाराष्ट्रातले लोक त्या ठिकाणी आशीर्वाद आणि त्या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्रातून येत असतात. मात्र अशाच पवित्र ठिकाणी आळंदीच्या ठिकाणी अशा प्रकारच्या घटना त्या ठिकाणी घडतात, त्यामुळे बदनामी होऊ लागलेली आहे. तिथले सामाजिक कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. ज्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये हा सगळा प्रकार झाला त्या वारकरी शिक्षण संस्थेचे संचालक चालक जे आहेत, महिला कीर्तनकार असलेला सुनीता आंधळे, त्यांच्या आसपास किंवा मग त्यांच्याच घरी राहणाऱ्या नंदाताई थोरात माझ्यासोबत आहेत, सामाजिक कार्यकर्त्या. त्यांच्याकडून हा नंदाताई थोरात यांच्या घरामध्ये, म्हणजे त्या माझ्यासोबत आहेत, त्यांच्या त्या सुनीता आंधळे त्यांच्या घरामध्ये फार पूर्वीपासून राहत होत्या.
त्या माझ्या
कशी त्यांची वागणूक होती, काय नेमकी परिस्थिती होती आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. ताई, तुमचं स्वागत आहे. तुम्ही बोलण्यासाठी धाडस केलं किंवा मग खरी बाजू मांडण्यासाठी या ठिकाणी आला, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. काय नेमकी परिस्थिती होती तुमच्यापाशी, त्या राहत होत्या तेव्हा आणि कोणतं वर्ष होतं, काय सांगता येईल?
वर्ष तर नाही सांगता येत, पण 7-8 ते वर्ष झालेलेच आहेत.
तुमच्याच घरी राहत?
हो, मी शिकलेली नाही आहे, मला एवढं काही म्हणजे ते तारीख वगैरे सांगता येणार नाही, वर्ष सांगता येणार नाही, पण एवढं मी सत्य जे सांगन ते सत्यच सांगणार आहे. ज्यावेळेस सुनीता आंधळे आळंदीमध्ये राहत होते त्यावेळेस तिची परिस्थिती मला माहिती होती काय ती. त्यानंतर तिने आणि अजून तिची एक मैत्रिणी मुक्ता नावाची, त्यांनी संस्था म्हणजे त्या वर्षी संस्था केली होती. पण ज्यावेळेस त्यांनी संस्थेसाठी जो दुसरी जागा नेमवली होती, त्यांचं काय वातावरण बघून त्यांनी त्या लोकांनी तिला तिथून काढून दिली.
काढून दिल्यानंतर तिच्या वतीने माझ्याकडे एक महाराज आला. मी आज ते नाव सांगणार नाही, वेळ आल्यावर ते पण नाव सांगणार. ते महाराज माझ्याकडे आले आले म्हटले की ताई, ते सुनीता ताई आंधळ्यांची म्हणजे तिने मुलींची संस्था खोललेली आहे, आता तिला राहायला ठिकाण नाही आहे आणि तिचा सगळा संसार बाहेर आहे, तिने मुली आणलेल्या, आता थोड्या थोड्या दिवसासाठी तुमची एखादी एक दोन रूम असले तर द्या. तर मग मी तिला चला बाबा मुली शिकवती चांगली आहे, चला सुधरून जाईल ह्या हिशोबाने मी तिला रूमा माझ्या दिल्या, घर राहायला दिलं. दिल्यानंतर ती काही मुलीला घेऊन सरपण आणायची, ती सरपणावर तिने कसं 6 महिने वर्ष चालवलं. चालवल्यानंतर मी तिला अनेक वेळा बोलले की तू दोन्ही माझ्या घरापाशी दोन्ही बाजूनी तू सरपणाचे ढिगरे लावते, तिचं माझं थोडं वातावरण म्हणजे भांडणं वगैरे व्हायचे, बिघडायचे, कारण ती त्या त्यावर तिची परिस्थिती बी नव्हती आणि मला जास्त बोलता बी येत नव्हतं.
बिघडायचे, हां.
त्यानंतर त्या पोरीला दिवस गेले, सुनीता आंधळेला दिवस गेले, दिवस गेले माझ्याच घरात, संस्था खोलली माझ्याच घरात. आणि दिवस गेल्यानंतर मग 4 महिने झाल्यानंतर मला असं कळलं की तिला दिवस गेले. तिथं तर लग्न नाही झालं, मग दिवस गेले कसे?
म्हणजे लग्न न होता दिवस गेलेले होते का?
हो. हो.
समोरचा व्यक्ती कोण होता काय सांगता?
नाही नाही, मला एवढं सांगता येणार नाही. मग नंतर मला एका महाराजांचा फोन आला, ज्या महाराजांनी तिला माझ्या घरात ठेवली त्याचा मला फोन आला की ताई तुमच्या घरात मला धोका झाला. म्हटलं काय झालं? म्हणे सुनीता आंधळे लग्न करते. म्हटलं कोणाशी? म्हणजे तेव्हा तिचं नाव ढाकणे होतं, सुनीता ढाकणे नाव होतं तिचं माहेरचं. तर ती लग्न करते. म्हटलं कोणा संग? तर ती म्हणे ते काय त्याचं नाव, अभिमन्यू आंधळे त्याच्यासोबत. म्हटलं चांगली गोष्ट आहे लग्न करते तर. तर मग मी तर म्हटलं तिला तर 4 महिने गेले आणि मग लग्न आत्ता का करते? ह्या हिशोबाने मी जरा तिला बोलले आणि तिला घरातून बाहेर काढण्याचे प्रयत्न चालू केले की मग त्यानंतर तिचं लग्न माझ्याच घरात झालं, मुलगा हे माझ्याच घरात झाला आणि संस्था ही माझ्याच घरात सुरुवात झाली. त्यानंतर तिची जी वागणूक, जे काय बोलणं चालणं जे काय हे थोडं थोडं मला बदलत गेलं, बदलत गेलं. तर आता बघा, एक महिला जर पुढं जात असेल तर चांगलीच गोष्ट आहे, आपण जळायचं काही कारण नाही, तिच्या कर्तबगारीने तिच्या बुद्धीने ती पुढे चालली. पण त्यानंतर आता जर हे घटना जर तिच्याकडे 70-80 मुली आहेत असं म्हणतात, 60-70 का 80 मुली आहेत, मी काय मोजलेलं नाही आहेत, पण तिच्या जर संस्थेमध्ये अनेक वेळा तिच्याकडे मी पुढारी आलेले पाहिले, छोटे मोठे नाही का गुंड गांड आलेले पाहिले तिथं मी बरेच म्हणजे लोक पाहिले. आणि मग तिची जर मुलींची संस्था आहे, भगवान बाबा वारकरी संस्था शिक्षण संस्था आहे, तर मग तिथं इतर लोक काय करतात, पुरुष लोक काय करतात, कार्यकर्ते म्हणा पुढारी म्हणा, ते कशाला येतात?
कशाला येतात?
तरी आम्ही काही चौकशी केली नाही, बाबा येत असेल तिच्याकडे काही काम आहे. नंतर नंतर आम्हाला खूप काही तिच्याबद्दल कळायला लागलं, पण आम्ही कानावर पडदा टाकला की आम्हाला काय घेणं देणं नाही आहे.
तुमच्या घरात राहत असताना तिथं पुढारी यायचे का?
आमच्या घरात नाही, तिने नंतर तिचं ते दुसरीकडे ते उभा केल्यानंतर आणि मग पुढारी यायला लागले. मग अशी कुठं गल्लीत छोटे मोठे भांडणं झाले का मग गल्लीचे नगरसेवक यायचे, अध्यक्ष यायचे, किंवा तो बालासाहेब सानप यायचा ना कोणी नगरसेवक यायचे किंवा म्हणजे ते महाराज लोक यायचे. मग तुझी जर वारकरी शिक्षण संस्था आहे तर मग 70-80 मुली जर तुझ्याकडे आहेत, तर मग पुरुषाचं तुझ्या इथं काय काम आहे? आम्ही अनेक हां, दिसाड यायचे, रोज म्हटलं तरी चालते ना.
रोज यायचे पुरुष तिथं?
आताही तिथं ते आहेतच. आता जे संस्था चालक जर तिथं नाहीये तर मग पुरुषांचं काय काम आहे तिथं?
म्हणजे हे प्रकरण घडल्यानंतर पुन्हा आणखी पुरुष येतात त्या ठिकाणी?
येतात ना आता पण.
म्हणजे तिथं मुली नाही येत असं सांगितलं, मग कशाला येतात?
कुठं कोण म्हटलं मुली नाहीत?
संस्थेत मुली नाही येत असं सांगितलं ना? नाही.
कोणी कोणी सांगितलं?
नाही, माहिती आहे आम्हाला की बा त्यांचे पालक घेऊन गेले त्यांना, आता तिथं कोणी नाही.
कोण आले? आजच आम्ही दुपारीच पालकासंग फोन केला, ज्या पालकांच्या मुली तिथं आहेत, त्या पालकांना फोन केला मी की बाबा हे बघा, जी संस्था चालक आहे त्यांचा जो गुरु आहे तेच तिथं नाही आहे, तर मुलीला कोण शिकवणार?
त्यांची जबाबदारी कोणाकडे समजा, कोण सांभाळतं त्यांना?
ते माहीत नाही, पण तिथं तिची आई आणि बहीण राहते.
आता हे प्रकरण घडल्यानंतर तिथं लोक येतात?
आहे, येतात.
कशाला येत असतील ते?
ते त्यांची त्यांना माहिती. पण मला काय म्हणायचं की जे पुरुष लोक तिथे येतात, लालची पोटीच येत असते ना, कसली तरी लालच असेलच ना त्यांना. ती जर एवढ्या मुळे एवढ्या मारती, एवढा गुन्हा मोठा करून जर ती फरार आहे, लपून बसलेली आहे, ती जर गुन्हेगार नाही तर तिने पुढे यायचं, पुढे येऊन सांगायचं सत्य काय आहे ती. आम्ही म्हणतो का तिचा अटक करा, तिच्यावर गुन्हे दाखल करा, आमचं काही म्हणणं नाही, आम्ही बोलूही शकत नाही, बरोबर आहे का नाही? एक तिसरी आहे, चांगल्या गोष्टी, तिला जर तिच्याकडे चांगलं ज्ञान असेल तर तिने आज ह्या मुलीवर अन्याय होताना, तिच्या घरात अन्याय होताना तिने तिच्या डोळ्यांनी पाहिला आणि 70 मुली ही सांभाळती कशी? ही मुलगीच होती ना. जर त्या 70-80 मुलीची जर ती गुरु आहे तर मग हिची का नाही झाली तेवढ्या पुरती गुरु? त्या ज्या मुलांनी ज्या मुलीला आणलं होतं तर त्या का ती का नाही म्हणली त्या मुलीला मुलाला की बाबा तुम्ही तिकडं बाहेर काही करा, मला काय त्याच्याशी घेणं नाही, माझ्याकडे आज 70-80 मुली आहेत, मी त्यांचा गुरु आहे किंवा त्यांना मी ज्ञान देते म्हणून. बरं, आळंदी ठिकाणी अशा संन्यासाच्या नगरीमध्ये संजीवनी समाधी आहे माऊलीची आणि वारकरी लोक असे घाण करायला लागल्यानंतर मग कोणाच्या जीवावर पुरी सोडायच्या, कोणी त्यांना काय शिक्षण मिळेल त्यांना? एका मुलीनी किंवा मुलांनी जर हे प्रकरण पाहिलं गुरु शिष्याचं, गुरुचं, तर हे 50 घरं उद्ध्वस्त होतात का नाही सर सांगा? आणि लोक कशाच्या आधारे यांच्याकडे पाठवतात लोक? काय यांची चौकशी करून महाराज चांगला आहे का, महाराजीन चांगले आहे का नाही, ही पद हे सगळं विचार करून का हे लोक तिथं पाठवत नाही शिकायला? आणि काय मोठे तिथं शिकून कलेक्टर होणार आहे का, कीर्तनकर होणार आहे? कीर्तन तर कुठे कुठे ज्ञान घेता येतं पुस्तकात बघून, ही ज्ञानच तिथलंच सांगत असेल ना बघून. मग ग्रंथ न्या घरी, हरिपाठ न्या घरी, घरी मुलींना तयार करा ना. आईवडिलांना वजं झालं का टाकायच्या आळंदीला, आईवडिलांना वजं झालं का, हे आजच म्हणायला हरकत नाही ना. जर तुमच्या बराबरीच्या मुली जर तुम्ही लोकांच्या ताब्यात देतात, त्यांना त्यांचंच झेपत नाहीये तर दुसऱ्याच्या मुली काय सांभाळणार आहेत? गुन्हे करणारे कोण आहेत? त्यांचेच मुलं, त्यांचेच माणसं आहेत, त्या सुनीता आंधळ्याचेच लोक आहेत गुन्हा करणारे, नातेवाईक, बरोबर आहे. आणि तिच्याच संस्थेमध्ये गुन्हा घडतोय आळंदीमध्ये, आणि आळंदीमध्ये गुन्हा दाखल होत नाही का? बलात्कार कुठे झालाय? आळंदीमध्ये. मुलीला कुठे ठेवलं डांबून? आळंदीमध्ये. कोणाचे मुलं कोणाच्या संस्थेमध्ये? सुनीता ढाकण्याच्या संस्थेमध्ये. मग तिथं का गुन्हा दाखल होत नाही? बरं, केला इथं गुन्हा दाखल तर सापडत का नाही, पुढं काय येत नाही? सांग, सत्य सांग ना. आम्ही जर तुझ्यावर आरोप करतो ना, तुझं का खरं काय सत्य काय ते सांग पुढे.
त्या जर समजा पुढे येऊन त्यांनी सांगितलं की मी निर्दोष आहे, तुम्ही त्यांच्या बाजूने उभं राहाल?
नाही नाही, कसं निर्दोष कशी असेल? पण मग निर्दोष जर असती तर आत्तापर्यंत पुढे आली असती, आत्तापर्यंत पुढे आली नसती का?
कदाचित गुन्हा दाखल झाला म्हणून फरार असतील कदाचित.
असं कसं काय? गुन्हेगार जरी गुन्हा आहे बघा सर, गुन्हा आधी आधी होतो का? आधी होत नाही. तिच्या घरी इथले पोलीस गेले तिच्या घरी, तिथं बाळासाहेब सानप होता, तो अर्ध्या वाटात पोलिसाला घ्यायला आला. त्या पत्रामध्ये त्या जे पेपर आहे त्याच्यामध्ये तिची आई पोलीस आणि बाळासाहेब सानप बसलेला आहे. तर बाळासाहेब सानप कोण आहे? कोण आहे हा संस्था चालक आहे? माझ्या घरात ती 1.5 ते 2 वर्ष होती तेव्हा बाळासाहेब सानप मला कधी दिसला नाही तिथं.
हा, नव्यानं कसं?
बरोबर आहे. मग आता कसं काय बरोबर म्हणतो लोकांना मी असतील, मग तेव्हा कुठे गेलते?
नातेवाईक असतील जवळचे कोणी
त्यावेळेस ती इकडे तिकडे भटकत होती तेव्हा ते नाटक कुठे गेले होते?
तुम्ही आसरा दिला, सहारा दिला.
बरोबर आहे का नाही? आणि दुसऱ्या महाराजाच्या सारीने ती माझ्याकडे आली, मग तेव्हा हा सानप कुठे गेला होता? हा सानप मुख्य डोमकावळा आहे त्यांच्या घरात. ह्याच्यामुळे हे सगळं बिघडत बाळासाहेब सानप.
कोण सानप? कोण आहे नेता?
ते कोण नेता आहे मला माहिती नाही. ते बाळासाहेब सांग तिचं काही कुठं घडलं का त्याला फोन करून बोलून घेते, 100 नंबर गाडी जागेवर होते.
त्या दिवशी हा गुन्हा घडला 2 जूनला, 3 जूनच्या नंतर पहाटे सकाळी उजाडली 3 जून, त्या दिवशी बाळासाहेब सानप तिथं
त्या मुलीने 112ला फोन केला पोरीनी.
पोरीने केला का सुनीता आंधळे?
पोरीनी केला.
ती सुनीता आंधळे त्यांच्या स्टेटमेंटमध्ये लिहून दिलेलं सोशल मीडियावर म्हणतात की मी केलाय.
बरं, तिनं कसं काय केलं? तिला त्रास नाही नाही, मग तिला पोलीस स्टेशनला जाता येत नव्हतं का?
सगळा वाद होत आहे असं म्हणून त्यांनी.
तिला अडवत होतं कोण? तिथं मालकीन होती संस्थेची, 70 पोरीची आई होती ती. ती पोलीस स्टेशनला का नाही गेली? पोलीस स्टेशन का 5 किलोमीटर होतं का?
हो हो
किती अंतरावर होतं?
बरोबर.
112ला फोन करायची काय गरज होती? ती त्या पोरीला घेऊन तिथं जाऊ शकत होती पोलीस स्टेशनला. पोलीस कशासाठी बोलवले तिने? की हे सगळं दाबायसाठी बोलवलं हे प्रकरण.
पोलिसांवर तुमचा आरोप आहे पोलिसांनी दाबलंय.
हो नक्कीच. तुम्ही गुन्हा दाखल करून का नाही घेतला? बरं, पोरगी घाबरली म्हणता, पोरींनी काय ट्रीटमेंट दिलं नाही. ज्या वेळेस सुनीताचा नवरा त्या पोलीस चौकीला, पोलीस स्टेशनला गेला आळंदीच्या, तेव्हा ते म्हणलं तुम्ही जावा. का म्हणलं?
पोलीसवाले म्हणले जा.
हो, पोलीसवाले म्हणले जावा. पोलिसासमोर सांगाल मी सर, सत्य आहे ना बाहेर काढायचं. ती जर खरं आहे ना तर तिने समोर येऊन सांगावा, लपून बसू नाही. आम्ही म्हणत नाही तिच्यावर अन्याय करा, तिच्यावर गुन्हा दाखल करा, तिला अटक करा. ती काय आमची दुश्मनी, ती एक स्त्री आहे, तिच्यावर आम्हाला तिच्याविषयी काय बोलायचं नाही. पण आज ज्या मुलीवर अन्याय झालेला आहे तिच्याच संस्थेमध्ये झालेला आहे आणि तिच्याच लोकांनी केलेला आहे, बरोबर आहे. मग मला काय म्हणायचं, हे चुकीचं आहे काय, खोटं आहे का? जर
न्यायालयामध्ये सिद्ध सुद्धा होईल. पण अनेक सोशल मीडियावर किंवा मग समाज माध्यमावर लोकांचं असं म्हणणं आहे की त्यांच्याकडं फार जास्त मुली आहेत, इतर लोकांना त्यांच्या पोटात दुखतंय, सोशल मीडियावर व्हायरल करतात, जात बघून त्यांना ट्रॉल केलं जातं आहे किंवा मग टार्गेट केलं जातं आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
कसली जात?
XYZ कुठली, मला काही उल्लेख करायचा नाही.
कसली जात? आमच्या आळंदीमध्ये की 90% लोक किंवा 50% लोक वंजाराचे आहेत. मग आम्ही काय वादच घालतो का ते वेगळ्या जातीचे आहेत, वेगळ्या याचे आहेत म्हणून? असं नाही आहे सर.
त्यांचं तुमचं चांगलं जमतं,
सगळं जमतं. गल्लीचंच येत राहायला, आम्ही त्यांच्याच गल्लीत राहतो, त्यांच्या दुकानात आम्ही सामान घ्यायला जातो. तिथं आघव येतं, तिथं अनेक त्या वंजाऱ्याचे लोक येतं, मग आम्ही त्यांना आम्ही मिळून राहतो सगळे.
सुनीता आंधळेंनी मागच्या 5-7 वर्षामध्ये चांगली प्रगती केली, ही तुमच्या डोळ्यामध्ये खुपते असं त्यांचं म्हणणं.
का आम्हाला घर नाही आहे? तिने ही म्हणत फिरू, आम्हाला काय करायचंय, पण तुझ्या हिमतीवर फिर ना.
ज्या वर्षी तुमच्या घरामध्ये 5-7 वर्षापासून राहतात, 5 वर्षात कसली प्रगती आहे की कोट्यवधी रुपयाची बिल्डिंग, करोड रुपयांच्या गाड्या,
4 मजली इमारत आहे, त्याच्या शिवण पुलेवर कशाला लागतो महाराजांना? शिवण पूल कशाला लागतो?
वरती स्विमिंग म्हणजे स्विमिंग पूल आहे का?
वरती टेरीजला
स्विमिंग पूल बरं.
हा, पवायचा.
एक गुंठा जागा माझ्या आमच्या इंद्रायणीनगरलाच आहे. ते 2 गुंठ्या जागेत जर 3-4 मजली बांधलाय ते 2-1.5 कोटीचं असेल. जागा 50 लाखाची असेल, 25 लाखांनी जागा आळंदी 2 कोटी. परत शिक्रापूरला 9 गुंठे जागा घेतली असं मला कळलं, मी पाहिलं नाही पण मला कळलेलं आहे. बरोबर आहे. 2 गाड्या मोठाल्या, सोनं नाणं आहे अंगावर.
101 मुली आहेत, त्या पालकांचे किंमत किंवा वर्ष तिथून मिळकत झाली असेल
कशाची? ते सगळे पैसे देत नाहीत, अर्धे पैसे देतात, अर्धे नंतर देतात दिवाळीनंतर, किंवा कोणाची ऐपत नसली तर आता थोडे घ्या नंतर थोडे घ्या म्हणतात.
मग कसं आहे, कुठून आलाय पैसा सगळं?
तिलाच माहिती, आता तिला विचारलं पाहिजे ना, बरोबर आहे का नाही? तिला विचारलं पाहिजे हे तुझ्याकडे कुठून आलं? तिथं एकटीच कीर्तन करते, नवरा तिच्यासोबत असतो, तो तर कधी त्याची आम्ही कीर्तन पाहिलं नाही.
तोही महाराज आहे म्हणाले.
तो महाराज, पण ती कीर्तन एकटीच करते ना, बरोबर आहे का नाही?
कीर्तनाचे पैसे येत असतील 50-50 40 सुपारी असतातच की.
कुठून? नाही नाही, कोणत्या महाराजाला आहेत? 10,000 10,000चं आणि 15,000चं पाकिट आहे महाराजांना. हिला कुठून आलं 50 आणि लाखाचं पाकिट? काय मोती पाडी ती काय तोंडातून ती?
काय तुम्हाला काय वाटतं, सोर्स काय असेल?
आम्हाला एवढंच वाटतं की ज्या मुलीवर अन्याय झाला तिला न्याय द्या.
पण दुसरं असं आहे त्याच्यामध्ये की काही 101 मुले तुम्ही सांगितल्याप्रमाणे 70-80 मुली त्यांचं असं म्हणणं आहे की मी अनाथ मुली सांभाळते, 10-20 काहीतरी असतील त्या अनाथ मुली सांभाळते, त्यांना गेल्या अनेक वर्षांपासून मी सांभाळते, त्यांची आई म्हणून सांभाळते, मला विनाकारण टार्गेट केलं जात आहे.
दाखव म्हणा कोणत्या. अहो तिची आई आहे ना, कोणाला चहा पण पाजित नाही. सुनीता आंधळेची आई चहा पण पाजित नाही.
मग त्या म्हणतात मी अनाथ मुलींना सांभाळते.
दाखव कोणची आहेत ती, दाखव ती मुलगी कोणत्या गावची, कुठून तू अनाथ उचलून आणली ती. हो, शहर ठिकाणी कोणी कोणाला चहा सुद्धा विचारत नाहीये आणि अनाथ मुली सांभाळायला एवढी जरी लागून गेली काही. हां, किती संस्था आहेत आळंदीमध्ये, मोठ्या मोठ्या संस्था आहेत, त्यांनी काही कमवलं नाही आणि हिने काय कमवलं आणि काय नाही कमवलं आम्हाला याच्याशी घेणं देणं नाही. जळायचं कारण नाही. तू 500 पोरी जमा कर, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही.
आता तुमची मागणी फक्त न्याय मिळायला पाहिजे इतकीच आहे का वेगळं आणखी काही मागणी आहे?
नाही नाही, आज आम्हाला आता आमच्या मुलीला न्याय द्या, पुढं काय असेल ते आम्ही तुमच्या पुढं मांडू. आमच्याकडे जेवढे पुरावे असतील ते आम्ही पुरावे सगट मांडू.
म्हणजे तुम्ही जे आता उल्लेख केले या ठिकाणी 2-3 येणं जाणं असेल किंवा नेते पुढारी असतील किंवा कुठला महाराजा तुम्ही नाव नंतर घेणार असं सांगितलं, काही डॉक्युमेंटली पुरावे तुमच्याकडे आहेत?
सगळं सांगणार. हो हो, सगळं सांगणार, मी सगळे पुरावे देणार तुमच्याकडं. मी बिना पुराव्याचं काहीच बोलत नाही. सुरुवात माझ्याच घरी झाली, शेवटही माझ्याच घरी होणार. मी हे पण सांगते. तिने 10 मजली इमारत बांधली. आता किती का लोकांकडे इस्टेट येतात, 50-50 100-100 एकर वावर, हिच्याकडे घरच आहे नुसतं, बरोबर आहे का नाही? तिने वावर दाखवा 10 एकर असं एक 2 एकर, आणि काय प्रॉपर्टी कमवली, कशावर कमवली प्रॉपर्टी? किती का लोक काय रस्त्यावर झोपत आहेत का? रस्त्यावर झोपत आहेत? अहो ज्याच्याकडे काहीच नाही तर सरकार घर बांधून देतोय. काय म्हणायचं तुम्हाला?
फक्त तुम्हाला न्याय पाहिजे आता, बाकी
आम्हाला आमच्या पोरीला न्याय पाहिजे आणि सत्य बाहेर आलं पाहिजे. सत्य काय नाही, सत्य
म्हणजे तिथं ज्या काही गोष्टी चालत आहेत हे तुम्ही बाहेर काढणार आहेत, सगळं
बाहेर काढणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आळंदी
वेगळं काही खरंच चालतंय तिथं, तुम्हाला मी त्यासाठी खोलून विचारतोय की खरंच काही संस्थेमध्ये वेगळं काही चालतंय, जसे आरोप अफवा उठवल्या जात आहेत, मुलींचं तिथं शोषण होत आहे, परिसरामधून काही गाड्या, तुम्ही जसं उल्लेख केला गाड्या येणं जाणं, ह्या सगळ्या गोष्टी तिथं घडत आहेत तिथं.
हो आहेत ना, आम्ही खोटं बोलत नाही, आम्ही पुरावे सगळं दाखवू.
बरोबर आहे. तिच्या घरात जरी कॅमेरा तिने झाकून ठेवला असेल तर इतर कॅमेऱ्यात असतील का नाही? बरोबर आहे का नाही? मग दाखवू आम्ही. आणि महाराज
म्हणजे चालते फिरते कॅमेरे आहेत तुमच्याकडे?
आणि नाही नाही, चालते फिरते कॅमेरे कशाला? तिथं बरेच लोक राहतात, चांगले चांगले लोक राहतात, त्या लोकांकडे त्यांचे कॅमेरे असतील. किंवा आम्ही काही तुम्हाला पुरावे सगळं देऊ तुम्हाला, आमच्याकडे जे काय प्रूफ आहेत आणि तिथं कोणते महाराज जातात, कोणते पुढारी जातात, त्यांचे वेळ आले नाव घेऊन त्याचा बटन दाखवून देऊ कोण जाते तिथं ती. आम्ही हे बघा सर, आम्हाला कोणाला बदनाम करायची नाही, आम्हाला त्या TV पुढे चमकायचं नाही, आमचं कोणी आम्ही मोठे राजकारणी नाही आहेत. आम्हाला फक्त एकच आहे की हे जे घडलंय हे पुढं घडू नये आणि मुलींचे लुस्कणी होऊ नये आणि कोणत्या संस्थेला आळंदीमध्ये संन्यासाच्या नगरीमध्ये संस्था बदनाम झाली नाही पाहिजे आणि वारकरी बदनाम नाही झाले पाहिजे. आता वारकरी काय करतात, झाकून ठेवतात, कारण काय पुढारी वारकरी.
बरेचसे मलाही फोन येत आहेत की बाबा तुम्ही वारकरी संप्रदायाला बदनाम करतायत, ह्या घटना घडतात त्याला सोडून देत जा, किंवा मग काही गोष्टी एक हाताने टाळी वाजत नाही असं म्हणून वारकरी संप्रदायाला विनाकारण बदनाम करू नका, ते आम्हालाही म्हणत असतात लोक.
ज्या मुलांनी, ज्या माणसाने समाधीवरले 10 रुपये का 20 रुपये उचलले पैसे, बरोबर आहे, त्याची बातमी अख्ख्या महाराष्ट्रात फिरली यांनी चोरी केली म्हणून, ते का नाही यांनी झाकलं?
हो.
महाराजांनी महाराजावर बलात्कार केला ते का नाही झाकलं? का ते देखणे नव्हते म्हणून? ही देखणी रूपवाणी म्हणून हिचं झाकायचं. आणि मग 70-80 मुली ज्या आमच्या बाहेरच्यात, आमच्या लोकांच्या, गरिबांच्या लोकांच्यात, आज त्या मुलींचं काय, त्यांना मुलीला किती त्रास होत असेल का नसेल होत त्याचा आता सांगू शकत नाही भीतीपोटी.
म्हणजे त्या मुली सुरक्षित नाही आहेत असं तुम्हाला म्हणायचं स्पष्ट?
हा, म्हणायचंच आहे, म्हणायचंच आहे. जर गुरु जर असं वाईट मार्गाने चालला तर मग शिष्य काय करतील? शिष्याचं काय पुढं?
कोणतलं वाईट मग कसं वाईट मार्ग नेमकं काय?
वाईट मार्गाने मग आता ही दुसरीची पोरगी आणून स्वतःच्या घरामध्ये ठेवली, 4 दिवस ठेवली का 1 दिवस ठेवली, तिच्यावर अत्याचार झाला, ती बाजू दाबून ठेवली, तिला त्या ज्यांनी केला त्यांना त्यांनी सहकार्य केलं गुन्हेगारांना, मग हे अत्याचार नाही होत? तुम्हाला काय म्हणायचं?
म्हणजे तुम्ही या प्रकरणाचा सगळा छडा लावल्याशिवाय थांबणार
नाही थांबणार. छडा लावणार, तिने समोर येऊन सांगावे मी जे सांगितलं हे सत खोटं आहे, तिने सांगावं. कारण मी जिथं राहते तिथंच ती पहिली राहत होती. आता एक 4-2 महिन्यापूर्वी तिने माझ्या शेजारचं घर विकलंय, माझ्या गल्लीतलं, आणि तिकडे राहायला गेलेली. तोपर्यंत ती माझ्या आसपासच राहत होती.
तर सगळं काय घडतंय सगळं तुम्हाला माहिती आहे, तुमच्या डोळ्याने पाहिलंय तुम्ही.
सगळं माहिती आहे. सगळं सांगा आणि मी पुरावे सगळं देईल, पुराव्या सगळं देईल. जर पुरावे खोटे ठरले ना तर ती सांगेल किंवा जे कोणी काही सांगेल की सजा देतील ते मी भोगायला तयार आहे.
खूप खूप धन्यवाद. तर ह्या नंदाताई थोरात होत्या आणि एक प्रकरण घडलं मागच्या 2 जून रोजी, त्याची तक्रार झाली, 8 जुलैला FIR दाखल झाला 376चा. आणि वारकरी शिक्षण संस्था असलेली पुण्याची आळंदीची भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्था आणि त्याच्या संचालक असलेल्या सुनीता आंधळे, अभिमन्यू आंधळे आणि इतर 2-3 जण जे आहेत ते आरोपी फरार आहेत. एक प्रकरण हे झालं, आता वेगळ्या काही गोष्टी त्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये चालत आहेत असे आरोप लावले जात आहेत. लोक फक्त आरोप नाही, फक्त चर्चा नाही, अफवा नाही, तर समोर येऊन बोलत आहेत. वेळ आल्यानंतर सगळे पुरावे सादर केले जातील असं सुद्धा या ठिकाणाहून नंदाताई थोरात यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. पुराव्यानिशी सगळं दाखवलं जाईल. तिथं जवळजवळ शेकडो मुली त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. बाहेरून आलेल्या मुली आहेत, गोरगरीब शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या मुली त्या ठिकाणी वारकरी शिक्षणासाठी आलेल्या आहेत. त्यांच्या चारित्र्याला किंवा मग त्यांच्या अब्रूला धोका आहे, त्यांचं शोषण त्या ठिकाणी होतं आहे का, या सगळ्या गोष्टी तपासणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी बाहेर येणं गरजेचं आहे. पोलीस प्रशासनानं, महिला आयोगानं आणि महिला बालविकास मंत्र्यांनी ह्या सगळ्या गोष्टी पुढे येऊन तपासून पोलिसांवर जे आहे ते सगळ्या हा महिला आयोगाच्या अध्यक्षांसोबत त्यांचा फोटो आहे असंही त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे.
महिला आयोगासंग तिचा फोटो आहे.
महिला आयोग आता कारवाई करणार का हाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. त्यामुळे आता हे प्रकरण एक आणि वेगळं काही पुढे येण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. कॅमेरा पर्सनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra News, Shevgaon.